नमस्कार, डब्ल्यू एच न्यूज खोज खबरमध्ये आपले स्वागत आहे. मी विजय खवसे. आम्ही असतो बातम्यांच्या पुढे, बातम्यांच्या मागे. बातम्या लपवत नाही, दाखवितो. तर चला बघूया आज तुमच्या शहरामधली कोणती महत्त्वाची बातमी घडली आहे ते जरा बघा.
बरसे तथागत की आप सभी के होठों पे
क्या आपके मकान की छत टपक रही है? बारिश में हर बार यही परेशानी, अब और नहीं। I B L acrylic chemicals लेकर आया है छत टपकाव बंद करने का पक्का और असरदार सॉल्यूशन।
मुस्कान।
ना कर रहे, मैं आपसे आयोजन कमेटी की ओर से क्षमा चाहता हूँ।
माइक दो, माइक दो, सर के पास में माइक दो, माइक दो, माइक। बोला बोला सर, बोला.
मैं बोलने के लिए नहीं आया हूँ। भंते विनयाचार्य जी के नेतृत्व में जो आंदोलन शुरू हुआ है, उस आंदोलन का समर्थन देने के लिए और देश के तमाम भीम सैनिक विनयाचार्य जी के नेतृत्व में महाबोधि महाविहार मुक्ति के लिए आंदोलन करेंगे। हम सब लोग विनयाचार्य जी के साथ में हैं, उनके साथ में हम लोग साथ में मिलकर काम करेंगे। विनयाचार्य जी और भिक्षु संघ के साथ में हम सब लोग हैं। इतना ही कहते हुए मैं विनयाचार्य जी के नेतृत्व में सलाम करता हूँ। जय भीम, नमस्कार.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम. मी प्रतिमा जयदीप कवाडे, प्राध्यापक जोगेंद्र कवाडे सर यांची सून. सून नाही तर मी त्यांची लेकच आहे. काल जी घटना घडली, प्रथमतः मी त्या घटनेचा जाहीर निषेध करते आणि ज्या लोकांनी घोषणाबाजी, नारेबाजी तसेच विरोध केला त्या लोकांचाही मी धिक्कार करते.
सर्वांना माझा परत क्रांतिकारी जय भीम. मी काल प्राध्यापक जोगेंद्र कवाडे सर हे महाबोधी महाविहाराच्या एका कार्यक्रमात नागपूर येथे होते आणि तिथे काही लोकांनी, आमच्यातीलच काही लोकांनी विरोधात घोषणाबाजी केली, विरोध केला. सर्वात पहिले मी पीपल्स रिपब्लिकन पक्षाचा कार्याध्यक्ष म्हणून आणि आंबेडकरी चळवळीचा कार्यकर्ता म्हणून या संपूर्ण घटनेचा जाहीर निषेध करतो. आणि निषेध करत असताना माझ्यासारख्या भीमसैनिकाच्या मनात हा प्रश्न येतो की काल जे या गोष्टीचा विरोध करत होते त्यांना एवढं तरी समजलं पाहिजे की हा मंच राजकीय नव्हता, तो धार्मिक मंच होता. तिथल्या आयोजकांनी आदरणीय प्राध्यापक जोगेंद्र कवाडे सरांना त्या कार्यक्रमात आमंत्रित केलं होतं आणि कार्यक्रमात आयोजकांनी सांगितल्यानुसार कवाडे सर जेव्हा भाषणाला उठले तेव्हा आमच्यातीलच काही लोकांनी विरोध केला, विरोधात घोषणाबाजी केली. सर्वात पहिले मी या घटनेचा जाहीर निषेध करतो आणि आपल्या सर्वांच्या माध्यमातून आज या फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून मला या तमाम आंबेडकरी जनतेला आणि आंबेडकरी चळवळीला, रिपब्लिकन चळवळीला हे सांगायचं आहे की आमच्या कवाडे परिवाराच्या माझे पंजोबा असतील जग्गूजी कवाडे, माझे आजोबा असतील लक्ष्मणराव कवाडे, माझे वडील असतील प्राध्यापक जोगेंद्र कवाडे किंवा मी भीमसैनिक स्वतः जयदीप कवाडे, हे आमच्या चौथी पिढी या आंबेडकरी चळवळीत, या रिपब्लिकन चळवळीत सक्रिय आहे. आणि आज मला मोठा अभिमानानं सांगावंसं वाटतं की माझ्या लेकी प्राध्यापक जोगेंद्र कवाडे सरांच्या नाती नीरजा आणि अस्मिता या देखील या आंबेडकरी चळवळीसाठी समर्पित आहे. म्हणजे आज आमची पाचवी पिढी या आंबेडकरी चळवळीत भीमसैनिक म्हणून काम करत आहे. आणि प्रश्न राहिला राजकारणाचा. प्रश्न जर का राजकारणाचाच असेल तर जे लोक म्हणतात की आदरणीय प्राध्यापक जोगेंद्र कवाडे सर हे महायुतीसोबत गेलेत, अहो बाबासाहेब आंबेडकर, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बोलले होते की तुम्ही सत्ताधारी जमात बना. आता मला तुम्ही एक गोष्ट सांगा की काही निर्णय राजकारणात घ्यावे लागतात. कवाडे सरांनी जो निर्णय घेतला तो एकट्याचा निर्णय नव्हता, हा आमच्या संपूर्ण पीपल्स रिपब्लिकन पक्षाच्या कोर कमिटीचा निर्णय होता, आमच्या कार्यकर्त्यांचा, भीमसैनिकांचा हा निर्णय होता. आणि बघा ना, काल परवा जे आमच्यावर, जे कवाडे सरांवर काल टीका करत होते त्यांच्यातून मला एक गोष्ट विचारायची आहे की काल परवा परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू आनंदराज आंबेडकर साहेब हे देखील आमच्या महायुतीसोबत आलेत. आता मला एक गोष्ट सांगा, आनंदराज आंबेडकर साहेबांवरही अनेक लोकांनी टीका केली हो, अनेक अंधभक्तांनी टीका केली. आनंदराज आंबेडकर साहेब हे परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू आहेत. त्यांनी आनंदराज आंबेडकर साहेबांवर टीका का केली तर ते महायुती सरकारसोबत गेलेत. पण मी आज आवर्जून आपल्या सर्व भीमसैनिकांना आणि रिपब्लिकन चळवळीतील सर्व कार्यकर्त्यांना सांगू इच्छितो की खऱ्या अर्थानं ज्या सर्वांनी आनंदराज आंबेडकर साहेबांचा देखील निषेध केला, पण या चळवळीतील सर्व वयोवृद्ध आणि आमचे प्राणप्रिय नेते पीपल्स रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय प्राध्यापक जोगेंद्र कवाडे सर असतील, जयदीप कवाडे असेल किंवा आमचे तमाम महाराष्ट्रातील भीमसैनिक असतील, आम्ही त्यांच्या भूमिकेचं स्वागत केलं की आमच्या महायुतीसोबत आपण देखील आलात. आम्ही आनंदराज आंबेडकर साहेबांचं आम्ही विरोध केला नाही, आम्ही आनंदराज आंबेडकर साहेबांचं या महायुतीमध्ये स्वागत केलं. आणि काही लोकांना वाटतं, काही चळवळीत नवीन सक्रिय झालेल्या आमच्या युवा भीमसैनिकांना वाटतं की कवाडे सरांवर आम्ही टीका करून मोठे होऊ शकतो, तर त्या सर्वांना मला सांगायचं आहे की अरे मित्रांनो, भीमसैनिकांनो, तुमच्यातील काही लोक तर तेव्हा <clears throat> होतेही नाही जेव्हा कवाडे सर अख्खं आयुष्य त्यांनी या आंबेडकरी चळवळीसाठी समर्पित केलेलं आहे.
खऱ्या अर्थानं आज मला मोठ्या अभिमानानं सांगायचं आहे की मराठवाडा विद्यापीठाला परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव मिळावं या मागणीसाठी प्राध्यापक जोगेंद्र कवाडे सरांनी गल्लीपासून दिल्लीपर्यंत संघर्ष केला. नागपूर ते औरंगाबाद पाचशे किलोमीटरचा पायी लॉंग मार्च काढला. इथेच जाऊन थांबले नाही तर सोळा वर्षाच्या अथक मेहनतीनंतर जेव्हा कवाडे सरांच्या नेतृत्वाखाली मराठवाडा विद्यापीठाला परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव मिळालं, अनेक नेते विद्यापीठाच्या नावाचं श्रेय घ्यायसाठी समोर आलेत. कोणता नेता इकडून बोलत होता नामांतर माझ्यामुळे झालेलं आहे, काही लोक इकडून बोंबलत होते नामांतर माझ्यामुळे झालेलं आहे. पण कवाडे सर काय बोललेत, आमच्या युवक भीमसैनिकांना हे समजून घेतलं पाहिजे. ज्या कवाडे सरांच्या नेतृत्वात सोळा वर्ष हा संघर्ष चालला मराठवाडा विद्यापीठाचा, ज्या दिवशी नामांतर झालं त्या दिवशी कवाडे सर काय बोललेत? कवाडे सर बोललेत की प्राध्यापक कवाडेमुळे नाही तर बाबासाहेबांच्या आंबेडकरी जनतेमुळे मराठवाडा विद्यापीठाला परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव मिळालं. हे बोलणारा आमचा नेता, याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. आपण सर्वांनी ऐकलं असेल ना, महाराष्ट्रामध्ये खैरलांजी दलित हत्याकांड झालं. दलित हत्याकांडामध्ये काही लोक मंत्री बनलेत, काही लोक खासदार बनलेत, पण मला आज स्वाभिमानाने आणि अभिमानाने सांगायचं आहे की या खैरलांजी हत्याकांडामध्ये जेव्हा प्राध्यापक जोगेंद्र कवाडे सर सरांसारख्या आमच्या प्राणप्रिय नेत्याला कळलं की हे सरकार आम्हाला न्याय देऊ शकत नाही, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कायदेमंत्रीपदाचा राजीनामा दिला होता आणि परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना आपला आदर्श मानून जेव्हा या खैरलांजी दलित हत्याकांडामध्ये हे सरकार आम्हाला न्याय देऊ शकलं नाही, तेव्हा हेच आमचे प्राणप्रिय नेते, आमचे लॉंग मार्चचे प्रणेते, पीपल्स रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय प्राध्यापक जोगेंद्र कवाडे सरांनी आपल्या आमदारकीचा राजीनामा सरकारच्या तोंडावर फेकून मारला. हे आजच्या पिढीला समजलं पाहिजे. विरोध करणाऱ्यांनी विरोध करावा, आम्ही त्यांना थांबवू शकत नाही. पण एक गोष्ट सर्वांनी लक्षात ठेवावी की जेव्हा आपण एक बोट दुसऱ्याकडे टीका करताना एक बोट जेव्हा दुसऱ्याला दाखवतो तेव्हा चार बोटं आपल्याकडे राहतात. आजच्या या प्रसंगी इतर अधिक न बोलता आज संपूर्ण आम्ही <clears throat> परिवार म्हणून फेसबुकला येण्याचं कारण हेच आहे की ज्या खालच्या पातळीवर आमचे प्राणप्रिय नेते आदरणीय प्राध्यापक जोगेंद्र कवाडे सरांवर जी काही लोक, काही बांडगुळं जी टीका करत आहे, या घटनेचा मी पीपल्स रिपब्लिकन पार्टीतर्फे आणि आमच्या संपूर्ण आंबेडकरी चळवळीतर्फे निषेध करतो. आणि निश्चितपणे आपल्याला आपल्या माहितीसाठी आणखी एक गोष्ट सांगतो की अनेक लोक जे महाबोधी महाविहाराच्या नावाने फक्त राजकारण करत आहेत त्यांना मला ही गोष्ट सांगायची आहे की पीपल्स रिपब्लिकन पक्ष, प्राध्यापक जोगेंद्र कवाडे सर यांच्या नेतृत्वात असणारा पीपल्स रिपब्लिकन पक्ष हा एकमेव असा राजकीय पक्ष आहे ज्यांनी महाबोधी महाविहारासाठी एक P I L writ petition आम्ही दाखल केलेली आहे. सुप्रीम कोर्टाने ती मंजूर केलेली आहे आणि या महाबोधी महाविहाराची पुढील सुनवाई ही तीस ऑक्टोबरला होणार आहे. परत कवाडे सरांवर टीका करणाऱ्या जेही कोणी असतील <clears throat> त्यांच्या मी जाहीर निषेध करतो आणि कवाडे सरांच्या या ज्या नाती आहेत यांना देखील आपल्या आजोबांबद्दल, आपल्या जोबाबांबद्दल ते कवाडे सरांना, हे माझ्या दोन्ही मुली अस्मिता असेल, निर्जा असेल, या माझ्या दोन्ही मुलींना <clears throat> यांना देखील हे जोगेंद्र कवाडे सरांना लाडानी त्यांच्या नाती आहेत, जसं तुम्ही मी सर म्हणतो तसे या माझ्या दोन लाडक्या पोरी जो बाबा म्हणतात. बोला बेटा.
जो बाबा, तुम्ही काही काळजी करू नका. तुमची नीरजा आणि अस्मिता तुमच्या सोबत आहे. सगळ्यांना जय भीम, जय संविधान.
सर कवाडे.
सर कवाडे, आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
हम तुम्हारे साथ हैं. जय भीम.
जय.
मित्रांनो, ही होती आजची तुमच्या शहरातली महत्त्वाची बातमी. उद्या पुन्हा भेटूया नवीन बातमीसह. तोपर्यंत बघत रहा डब्ल्यू एच न्यूज खोज खबर. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या मोबाईलवर लगेच बातमी मिळवण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आम्ही तुम्हाला बातम्या देऊ, तुम्ही आम्हाला जाहिरात द्या. धन्यवाद, नमस्कार.